आम्ही सन्माननीय मनोजदादा जरांगे साहेब यांच्या जे अंतरवाली सराटी इथं उपोषण चालू आहे, त्या संदर्भात त्यांची प्रकृती एकदम चिंताजनक होती, तरी या सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नव्हती. ह्या सरकारला जाग येण्यासाठी आम्ही सर्व सांजावासीय तालुक्यातले उपळा, वरोडा, वाघोली सर्व खेड्यातले इथं माणसं, शेतकरी सगळे आम्ही आमचे कामधंदा सोडून इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्रयाला इथे येऊन बसलेलो आहोत. त्याचं कारण आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिले, SP साहेबाला निवेदन दिली ती आमचं कुणीही शासन दरबारी आमचं कुठलंही निवेदन फक्त स्वीकारले गेले, त्याच्यावर त्यांनी काय ॲक्शन घेतली ह्यांना आम्हाला कुठल्याही सकल मराठा समाजाला कुणीही त्याचं काहीही रिप्लाय दिलेला नाही. त्याच्यामुळं आज आमच्यावर घरदार सोडून आमचं बैल गाड्या आमचं शेती अवजार घेऊन आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत. त्याचं आणि आज SP साहेबाच्या इथं जी काही मिटिंग झाली, शांतता कमिटीची काय झाली त्याची आम्हाला कुणालाही कल्पना नाही किंवा आमचा कुणी प्रतिनिधी किंवा कुणी आमचा सकल मराठा समाजातला एकही माणूस तिथं गेलेला नाही. त्याच्यामुळे SP साहेबांनी काय सांगितलं किंवा कुणी काय ऐकलं, कुणी राजकीय नेत्याने काय म्हणलं ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही आणि आमच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. आम्ही इथं आमचं शांततेत आंदोलन चालू आहे आणि ती कायम आमचं शांततेतच आंदोलन चालणार आहे आणि आम्ही कुठेही जाणार नाही. उद्या मनोज दादांनी सांगितलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होऊ द्या, आमचा कुणालाही अडथळा नाही. इथल्या जी काही संयोजक आयोजक जी काही जयंती करणारे धाराशिव शहरातील जे शहरवासी अध्यक्ष उपाध्यक्ष असतील त्यांना आमची अडचण होणार नाही, त्यांनी आमच्या अडचणीत वाढ करायची नाही. आणि दुसरा मुद्दा, कुठल्याही राजकीय खासदार आमदार सर्व पक्षीयांना आम्ही विनंती करून सांगतो, तुम्ही इथं येऊन आमच्या भावना भडकवू नका, आम्ही तुम्हाला इथं येऊ देणार नाही. कारण तुम्ही कुठल्याही आमदारानं ह्यानं अधिवेशन पुढे ढकललं, तुमचं काय झालं, तिथं आमचा माणूस रोज मरायला लागलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला बी तुमची गरज आता उरलेली नाही. कुणी बी सर्वसामान्यांनी या जयंतीच्या आयोजकांनी या इथं पूजा करा, कार्यक्रम करा, आमची कुणाला कसलीही अडचण होणार नाही. आणि आम्हाला इथून कुणीही बळजबरीनं हलवायचा किंवा कुठलं बळ वापरायचा किंवा प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की आमचा तुम्ही शेजारच्या दुकानदाराला सुद्धा विचारा, आमचा कुणालाच त्रास नाही, एवढं शांततेत आहे. आज पोलीस प्रशासनाचे 4 कर्मचारी रात्रंदिवस इथं बसून असतात, निवांत मोबाईलवर बघत बसतात, कारण त्यांना आमचा त्रासच नाही, आमचा कुणाचा त्रास नाही. आमचं शांततेत आंदोलन चालू आहे, आमचं शांततेत आंदोलन चालू द्या आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही हलणार नाही आणि आमची बैल हलणार नाही किंवा आमच्या बैलगाड्या हलणार नाही त्या. त्याच्यामुळं बलपूर्वक लाख मराठा, बलपूर्वक जर तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैला सकट आम्हाला कुठं बी तुरुंगात नेऊन टाका, आमच्यावर केसेस करा. शांततेत आम्ही हाव, शांततेत बसलाव, आम्ही शांततेतच इथं बसणार आहोत. तुमच्या शासनाच्या दरबारात आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही आमच्या बापाच्या दारात येऊन इथं बसलाव.
100 निवेदनं दिली, ट्रॅक्टर आणून दिली, चालत येऊन दिली, बायका लेकरं आणून दिली, तरी तुम्ही आमची निवेदनाची दखल घेतली नाही. एक बाप तिथं मरायला, एका बापाच्या दारात आम्ही बसलाव. जी काय न्याय होईल ती हितच होईल. त्याच्यामुळं आम्हावर कोणीही त्रास देऊ नका, आम्हाला आमचा कोणाला त्रास नाही. नाहीतर जे काय उद्रेक होईल त्याला सर्वस्वी शासन, पोलीस डिपार्टमेंट सगळी जिम्मेदार आहो. आणि आम्ही आता मरायला बी मारायला बी तयार आहोत. ही गोष्ट अगोदर तुम्ही ठासून मनात धरा.